Paranda तालुक्यातील कोळेगाव शहर ओव्हरफ्लो झाल्यानं माढा तालुक्यातील सीना नदी भागातील वाकाव, केवड, उंदरगाव यासह 8 ते 10 गावांना पुराच्या पाण्याने वेढा घातला असून गावात पाणी शिरल्याने गावाचा संपर्क तुटलाय. कोळेगाव धरणामधून 52,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. वाकावसह उंदरगाव, केवड, राहुलनगर, दारफळ या गावासह सीना नदी काठच्या असणारे 8 ते 10 गावांचा संपर्क तुटलाय आणि यामुळे सीना नदीकाठी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. श्री क्षेत्र तुळजापूरला जाणारा माढा वैराग मार्गावरील सीना नदीवरील पूल पाण्याखाली गेल्याने वाहतूक बंद झाली आहे. सीना नदीच्या पाण्याने पूर्णपणे वेढा टाकलेला असून त्या पाण्यामुळे वाकाव गावचा संपर्क माढा तालुक्याशी, मानेगावशी व इतर गावांशी तुटलेला आहे. शासनाने त्वरित आमची दखल घेऊन आमच्या शेती पिकाचे नुकसान झालेले असून त्याचे पंचनामे करावेत अशी विनंती तेथील नागरिकांकडून केली जात आहे.